हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Suppress. Suppressच्या मराठीत अर्थ दाबून टाकणे, दडपणे, गुप्त ठेवणे, दडपून ठेवणे, थोपवणे, दाबून ठेवणे, दडवणे, झाकणे, छपविणे, भावना कोंडून ठेवणे, भावना दाबणे, आवरणे किंवा आवरण घालणे, वृत्तपत्रे इत्यादी छपाईस किंवा वितरणास मनाई करणे होत आहे. Suppressला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He could scarcely suppress a laugh. दुसरा वाक्य आहे, She was unable to suppress her anger. तिसरा वाक्य आहे, Some drugs can suppress the appetite. चौथा वाक्य आहे, The army acted swiftly to suppress the uprising.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.